श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, चोवीस जुलै गुरुवारला आहे आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्येचा दिवस हा दीप अमावस्या म्हणून साजरा करण्याची प्रथा आहे. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून एकत्र मांडून त्यांची पूजा करायची असते. तर ती पूजा कशी करायची आहे, कोणता मंत्र आपल्याला बोलायचा आहे, ते दिवे कसे लावायचे आहे, यामागची कथा काय आहे, हे सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, दीपपूजन केल्याने घरात धनधान्य आणि लक्ष्मीचा वास राहतो. आषाढ अमावस्येनंतर पवित्र महिना म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात होते. त्यामुळे या पवित्र महिन्याच्या पूर्वसंध्येला दीप अमावस्या साजरी करण्याची जुनी परंपरा आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपले मुख्य दरवाजा पुसून स्वच्छ करून हळदीचे लेपन करायचे आहे. त्यानंतर लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये हळद, गोमूत्र, खडे मीठ, लिंबू टाकून लादी पुसायची आहे. याने आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होते. यानंतर या दिवशी आपल्याला आपल्या गॅसची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे हे सर्व कामं आपल्याला सकाळीच करून घ्यायचे आहे आणि संध्याकाळी आपल्याला दीपपूजन करायचे आहे. तर दीपपूजन कसे करायचे, तर बघा, तुमच्या घरात असलेले सर्व चांदीचे, पितळ्याचे दिवे, निरांजन, समया, कापूर आरत्या सर्व दिवे आपल्याला घासून स्वच्छ करायचे आहे. त्यानंतर त्यांची आपल्याला पंचोपचार पूजा करायची असते. तर आपल्याला दिवे घासून स्वच्छ करून घेतल्यानंतर एका पाटावर ते कापड टाकायचं आहे, रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्या पाटावर ते आपल्याला थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहे. आसन म्हणून सर्व दिव्यांखाली आपल्याला थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहे, त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला दिवे ठेवायचे आहे. त्यांना हळद कुंकू, अक्षदा, धूप, दीप, फुलं सर्व आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. खडी साखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याचसोबत आपल्याला दुर्वा सुद्धा अर्पण करायची आहे. दुर्वा ही वंश वृद्धीची प्रतीक आहे, त्यामुळे दुर्वा आपल्याला अवश्य अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पंचोपचार पूजा करून खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतर प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करताना आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देईल. तर मंत्र अशा प्रकारे आहे. आपल्याला हा मंत्र सलग बारा वेळा म्हणायचा आहे. दीप सूर्याग्नी रूपस्तवम तेजसा तेज उत्तमम गृहाणम मत्कृताम पूजाम सर्व काम प्रदोभव. हा मंत्र आपल्याला बारा वेळा म्हणायचा आहे. आता हा मंत्राचा अर्थ असा आहे की हे दीपा, तू सूर्यरूप, तू अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम, तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. यामागची कथा काय आहे, या दिवशी आपल्याला दिव्यांची का पूजा करायची असते ते आपल्याला कहाणी ऐकायची आहे. तर ते कहाणी अशा प्रकारे आहे की तमिळ देशात पशुपती शेट्टी नावाच्या श्रेष्ठीला विनीत आणि गौरी अशी दोन मुलं होती. लहानपणीच दोघांनी असं ठरवलं की गौरीला ज्या मुली होतील त्या तिने विनीतच्या मुलांना द्यायच्या आहे. पुढे गौरीला तीन मुली आणि विनीतला तीन मुलं झाली. गौरीच्या धाकट्या मुलीचे नाव सगुणा होते. गौरीच्या घरात लक्ष्मी नांदत होती, परंतु विनीताचे देव फिरल्याने तो दरिद्र झाला. भाऊ गरीब झालेला पाहून ती वचन विसरली आणि पहिल्या दोन मुलीची लग्न श्रीमंताच्या घरात केली. नंतर सगुणेचा विचार करू लागली. गौरीने आईने भावाला दिलेले वचन मोडले ही गोष्ट ऐकून सगुणेला वाईट वाटले. तिने विनीतच्या धाकट्या मुलाशी लग्न करण्याचे ठरवले. गौरी तिच्यावर संतापली, परंतु तिने ऐकले नाही. लग्न होऊन ती विनीतच्या घरी आली. गरीबच संसार सांभाळू लागली. एके दिवशी त्या नगराचा राजा स्नानासाठी गेला असताना त्याची रत्नजडित अंगठी ती कट्ट्यावर ठेवली होती, ती एका घारीने उचलून नेली. अंगठी घेऊन घार सगुणेच्या घराच्या छपरावर येऊन बसली. ती खाद्यवस्तू नाही असे समजून तिथेच टाकून उडून गेली. नंतर ती सगुणेला मिळाली. ती राजाची आहे हे समजताच तिने राजाला नेऊन दिली. राजाने प्रसन्न होऊन तिला बक्षीस दिले आणि अजून काही हवे तर माग असे सांगितले. सगुणेने मागितले की फक्त येत्या शुक्रवारी राज्यात फक्त माझ्याच घरी दिवे असावे, दुसऱ्या कोणाच्याच घरात ते दिवे लावू नयेत असा हुकूम काढा. राजाने तसे केले. मग शुक्रवारी सगुणेने सर्व घरभर दिवे लावले. तिने उपवास केला. राज्यात कोणाच्याच घरात दिवे नव्हते. आपल्या दोन्ही दिरांना पुढच्या आणि मागच्या बाजूला उभे केले आणि येणाऱ्या सवाष्णबाईकडून परत जाणार नाही अशी शपथ घाल, घरातून मागच्या बाजूने जाणाऱ्या बाईकडून परत येणार नाही अशी शपथ घाल. त्याप्रमाणे त्यांनी केले. अशा रीतीने फक्त लक्ष्मी तिच्या घरात राहिली आणि अवदसा घरातून निघून गेली. या घटनेमुळे सगुणेच्या घरात लक्ष्मी कायमची राहील. घरात धनधान्य खूप झाले. राज्यातले लोक सगुणेला लक्ष्मीचा अवतार मानू लागले. अशी ही कथा दीप अमावस्येसाठी सांगितली आहे. आता त्याचबरोबर दीप पूजनासाठी काही नियम सुद्धा आहेत. ते म्हणजे जर घरामध्ये मासिक पाळी विटाळ असेल तर, तर तुम्ही दीपपूजन करू नका.
या दिवशी तुम्हाला दिव्यांची पूजा करायची नाही आहे. त्याचबरोबर मद्यपान, धूम्रपान, मांसाहार सुद्धा करू नका. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही घरातल्या कोणाकडून तरी दीपपूजन करून घ्या. दीपपूजन हे आपल्याला घरीच करायचं असतं. यानंतर आपल्याला या दिवशी आपल्या घरातील मुलांचे सुद्धा औक्षण करायचे आहे. वंशाचा दिवा असतो म्हणून आता मुलगा मुलगी हा भेद करत नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या घरातील छोटे मुलं असत किंवा मुली असत त्यांचे आपल्याला औक्षण करायचे आहे. आपल्या दिव्याने किंवा पंतीने नक्कीच आपल्याला औक्षण आपल्या मुलांचे करायचे आहे. या दिवशी दीपपूजनाला खूप महत्त्व आहे. वर्षभर आपण देवांसमोर दिवा लावत असतो. दिवा लावण्याशिवाय कोणतीही पूजा साधना पूर्ण होत नाही. या दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्त व्हावी म्हणून दीपपूजनासाठी एक दिवस ठेवला आहे. दिवा म्हणजेच अग्नी हे पंचमहाभूतांपैकी एक आहे. तसेच अमावस्या हे अंधाराचे प्रतीक आहे. दिवा अंधार दूर करून आपल्याला प्रकाशाकडे नेतो. श्रावणात सायंकाळी अंधार लवकर होतो, त्या अंधाराकडून प्रकाशाकडे दिवा आपल्याला नेतो, म्हणून त्यांची पूजा करणे महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संध्याकाळी देवांसमोर दिवे लावून शुभम करोती कल्याणम म्हणायचं आहे आणि आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. घरातील सर्व दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. त्याचबरोबर ज्यांच्याकडे आता कणकेचे गोड दिवे, उकडलेले दिवे बनवून त्यांची पूजा करत असतील त्यांनी ती पूजा सुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दीप अमावस्या साजरी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.